Bhandara जिल्ह्यात थकीत वीज देयकांचे बिल भरण्यास मुदत द्यावी, प्रीपेड मीटरसंबंधी पायाभूत सुविधा दिल्याशिवाय लावू नये, प्रीपेड मीटर लावण्यासंबंधी सक्ती न करता ऐच्छिक करावे, शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा करण्यात यावा या प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा अध्यक्ष अजय मेश्राम यांनी 29 फेब्रुवारीपासून उपोषण पुकारले होते. उपोषणाच्या समाप्तीवेळी महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता गिरी, कार्यकारी अभियंता जयस्वाल, भुसारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा महासचिव दिलीप सोनुले, जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर भोपे, जिल्हा सचिव राजा खान, भंडारा शहर अध्यक्ष मधुकर चौधरी, सुखराम अतकरी, नरहरी वरकंडे, कुणाल पवार, श्याम कांबळे, ईश्वर कळंबे, गौरव पडोळे, घनश्याम वंजारी, राकेश हटवार, कृष्णा आगासे, चंद्रशेखर खोब्रागडे, जिल्हा महिला अध्यक्ष अनिता गजभिये, शहर अध्यक्ष शहीना खान, निलिमा रामटेके, रुपाली साखरकर, योगिता सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. विद्युत महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांनी 5 मार्च रोजी आंदोलनस्थळी भेट देत मागण्यांची पूर्तता करण्याचे लेखी पत्र दिले व लिंबू पाणी पाजून उपोषण सोडविले.
काय मागणी होती आणि कोणती कोणती मागणी पूर्ण केली?
गेल्या 29 फरवरीपासून आमच्या इथं जिल्हाधिकारी कार्यालयापुढे माझं आंदोलन सुरू होता. त्यामध्ये प्रमुख मागणी होती की आमच्यावाली जे वन टाईम पेमेंट जो भरणं असं त्यांनी फतवा काढला होता राज्य शासनाने, त्या फतव्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी अजय मिश्रा मी तिथे बसलो होतो. आणि आज सहाव्या दिवशी कुठंतरी विभागाने एक पाय मागं घेऊन त्यांनी एक निर्णय घेतला की बाबा जो जो वन टाईम जो पेमेंट भरण्याचा विषय होता, त्यांनी आता एक सब डिव्हिजन लेवलला तर एक अधिकारी हे ते पेमेंट अर्धा अर्धा पार्ट पेमेंट करून देतील, या मागणी त्यांनी आता आमची एक मागणी केली. त्यासोबत अजून 4 मागण्या होत्या की त्याच्यामध्ये ते आता प्रीपेड मीटरवाले होते, ते आता सध्या आता 4-5 वर्ष आपल्या भंडाऱ्यात अजूनपर्यंत काही लागणार नाही याची आम्हाला त्यांनी शाश्वती दिली. त्यामुळे आज आम्ही इथला जे आंदोलनात तुर्तास आम्ही स्थगित करत आहोत.
केलं.
यांच्या मुख्य मागण्या अशा होत्या की आपले जे छोटे ग्राहक आहे, घरगुती, व्यावसायिक वगैरे, त्यांना इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी पाहिजे होती. ती इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी आपण देतो. विद्युत इलेक्ट्रिसिटी ॲक्टच्या कलम 56 अन्वये आपण ते त्यांना इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी आपण देतो त्यांना आणि वेळ देतो आपण, म्हणजे एकदम लगेच काही डिस्कनेक्शन आपण करत नाही. दुसरं त्यांची मागणी होती की प्रीपेड मीटरविषयी होती. तर आपण जसे जसे टेक्नॉलॉजी बदलते त्यानुसार आपण मीटरचे मोड चेंज करतो. फार पूर्वी आपले इलेक्ट्रोमेकॅनिकल मीटर होते चक्रीवाले, त्यानंतर आपण इलेक्ट्रॉनिक मीटर आले, त्याच्यानंतर आता टेक्नॉलॉजी जशी बदलली तसे हे स्मार्ट मीटर आले. त्या स्मार्ट मीटरमधला हा प्रीपेड हा एक मोड आहे. तरी स्मार्ट मीटर लागल्यानंतरसुद्धा तो आपण जवळपास 1-1.5 वर्ष तो पोस्टपेडमध्येच राहणार आहे, म्हणजे तो प्रीपेडमध्ये राहणार नाही आहे. तो प्रीपेड मोड वापरायचा नाही वापरायचा हे नंतर आपण ठरवू, पण त्या मीटरचं नाव प्रीपेड मीटर म्हणून नाही आहे, स्मार्ट मीटर आहे ते ॲक्च्युली जे आपण लावणार आहे ते. तर बाकी यात यांच्या मागण्या आपण मान्य केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं उपोषण त्यांनी आता सोडलेलं आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.